नमस्कार मित्रांनो, आपण शेळी पालन मार्गदर्शनासाठी आलो होतो. आपण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन सेवा देण्यासाठी आलो होतो, पण शेतकऱ्याचा ब्रिडिंगवाल्यासाठी बोकड विकायचा होता. <clears throat> त्यांना आपण सांगितलं आपण व्हिडिओ बनवू. व्हिडिओ बनवल्यानंतर ज्या शेतकऱ्यांना ब्रिडिंग शेळ्या पालनासाठी <clears throat> ब्रिडिंगचा बोकड पाहिजे त्यासाठी आपण व्हिडिओ बनवू. हा व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना ब्रिडिंगसाठी बोकड पाहिजे त्या शेतकऱ्यांसाठी पर्यंत पोहोचवतो मी. <clears throat> ह्या बोकडाच्या लागवडीपासून हे 2 ते 2.5 महिन्याचं बोकड पाहू शकता आपण कशा पद्धतीने झालं आहे. हे बघा कशी तब्येत झाली आहे. उस्मानाबादी जातीचं ओरिजिनल एका वेळेस लागवडीपासून 2 बोकडाची पैदास ह्या बोकडापासून होते. त्यासाठी आपण योग्य भाव <clears throat> किंमत सांगितलेली आहे. किंमत शेतकऱ्याच्या तोंडावून ऐका. बोकडाची क्वालिटी बघा, कानं बघा, उस्मानाबादी ओरिजिनलमध्ये. सांगा तुमचं किंमत किती आणि कोणाला द्यायचं बोकड?
बिल्डरसाठी हा शेळी पालनासाठी लागवडीसाठी बोकड विकण्याचा आहे. माझा नंबर 7248979634 आहे. कॉल करा घेण्यासाठी.
योग्य ती किंमत आल्यावर बोकड विक्रीसाठी आहे. ब्रिडिंगवाल्या शेतकऱ्यासाठी एकदम खास किंमत त्याची त्यांनी सांगितली आपल्याला. 60,000 रुपये किमतीचं <clears throat> बोकड आहे. आपण जर पाहिजे असेल तर आपल्याशी संपर्क साधा. मोबाईल नंबर सांगा.
7248979634.
ओके, धन्यवाद.